आता आपण आलोय आपल्या सह्याद्रीमध्ये.
झोपून बघ ऋषी, पाठ दुखते की नाही दुखत सांग. आणि हर्षद ना शाळेतून कुटाने करून आलेला आहे. कस काय रे, कस काय पडला? फायनली आपले युट्यूबचे सर्व बटन इथे लागलेले.
मी एवढा खुश का बरं माहिती का? मी आता ते तुम्हाला घरी जाऊन सांगाल, ते सिक्रेट आहे. ची पत्रिका माझ्या हातात आहे. तर काही ती पत्रिका कशाची माहिती का? आपल्या घर भरणीची.
Guys, good morning and welcome to our new vlog. आता आहे ना अमोल चाललेला आहे पुण्याला आणि आम्हाला आहे ना त्याला जाऊ द्यायचं नाही, कारण ना काय करणार तू पुण्याला जाऊन यार, आम्हाला थोडीफार मदत करू लाग ना.
जायचंय, काम आहे मला, कारण की मला घर भरणे लवकर यायचंय. लव पंधरा तारखेला.
हा, कधी येणार घरभरणीला? अँड गाईज, लवकरच घरभरणीची तारीख पण फिक्स होणार आहे. मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेल काय तारीख फिक्स होते आमची. आणि आता परत आम्ही चाललोय नवीन घराकडे थोडंफार सामान घेऊन. आणि आपल्या सगळ्या सह्याद्री टीमने ना मिनी ब्लॉग चालू केलेले, एवढे भारी भारी मिनी ब्लॉग येत आहे ना सगळ्यांचे. आणि हे बघा काय करतोय, किती घाण ऋषी, का तो फोटो तोंडात लावतोय?
कशी दिसती देवा.
किती क्यूट दिसते, वाव सो क्यूट.
आपण आलोय आपल्या सह्याद्रीमध्ये. सह्याद्रीच म्हणावं लागणार घराला, नवीन घर म्हणण्यापेक्षा सह्याद्रीमध्ये चाललोय. आमचे भावी ब्लॉगर अमोल भाऊ या ठिकाणी. तुमच्या त्यांना सगळे ब्लॉगर करून टाकले. मी काल सगळ्यांना सांगितलं तुम्ही मिनी ब्लॉग वगैरे काहीतरी चालू करा म्हटलं, तुम्हाला आवड पण आहे त्या गोष्टीची, ते करत का नाही म्हटलं, तर आता सगळ्यांनी सुरू केले.
तर आपल्या घरचं सोलारचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि आमची ना पूर्ण गच्ची तर सोलारने झाकली आहे. मी सहा केवीचं सोलार बसवलेलं आहे, त्यामुळे पूर्ण गच्ची झाकलेली त्यामध्ये. आणि बरं झालं त्यामुळे ना आम्हाला खाली सुद्धा सावली भेटते. वरती आलं ना खूप ऊन लागायचं, आता आहे ना मस्त सावली राहणार आहे, एकदम भारी. तर आता आम्हाला आहे ना silver play button, golden play button सर्व लावायचं. आणि ऋषीचा चष्मा पडला खाली. अँड ब्लॉगर ब्लॉगर आम्हाला बंद कर या ठिकाणी. काय नाव ठेवलेलं आहे तुमच्या युट्यूब चॅनलचं?
अमोल वहिनी
युट्यूब नाही, आपलं इंस्टाग्राम आहे.
इंस्टाग्राम आहे का?
हा, प्रमोशन करा आपल्या आपलं प्रमोशन करा.
आणि छोटा छोटा है गोल्डन भी दो है छोटा वाला भी एक है.
अमोल बनकर ट्रिपल टू आपलं इंस्टाग्राम I D.
बापरे, इंस्टाग्राम आहे का? हे इकडे जयराम भाऊचा ब्लॉग चालू आहे, लय मनावर घेतलं.
हा, और
सिल्वर प्ले बटन आहे आणि याला काय नजर लागली काय माहिती यार, याच्यावरचे नावच मिटून गेलेले, झिरो झिरो सबस्क्रायबर होऊन गेलेले. इथलं इथलं पण मिटून गेलंय अँड युट्यूबचं पण मिटून गेलेलं, फक्त प्ले बटन दिसतंय ते. असं कसं काय झालं काय माहिती यार. एकुलतं एक सिल्वर प्ले बटन होतं माझं, त्याच्यावरचे नाव मिटून गेले, सर्व नाव मिटून गेलेले. कसं काय काय झालं यार, सर्व हे ना सरकून गेले इकडचे तिकडे, जागा सोडून दिली त्यांनी. युट्यूबचा आहे ना ओ पडलेला होता फक्त, आता तर सर्व निघून गेलं त्याच्या. अजून किती सारे गोल्डन प्ले बटन आणायचे?
गोल्डन नाही आणायचे आता, डायमंड आणायचे. हर्षद चाल पाहिजे लवकर सिल्वर प्ले बटन, त्यासाठी जागा सोडलेली आहे ना आपण.
हा,
<laughs> पण कधी येईल त्याचं प्ले बटन?
अजून त्याचे थर्टी सेवन थाउजंड झालेले. त्यांनी जर रोज ब्लॉग टाकले, मिनी ब्लॉग टाकले तर लवकर होतील, टाकायला पाहिजे.
येस, आता मम्मीला पण एक युट्यूब चॅनल चालू करून देऊ, मम्मीचे मिनी ब्लॉग.
मग मम्मीचं बी भेटेल, नाही मम्मीचं पण सिल्वर प्ले बटन येईल. मग खूप सारे कलेक्शन करायचे आपले सिल्वर प्ले बटन सगळे.
पप्पाला पण चालू करून देऊ एक. <laughs>
आम्ही काल ना बाथरूमसाठी ते सोप वगैरे ठेवायचं आणलं होतं, पण ते ना तिथे बसत नाही आमच्या वॉशरूममध्ये. सो आम्हाला ते चेंज करायला जायचंय. तर मग आता आम्ही एवढं सर्व सामान घेतलेलं आहे चेंज करायसाठी आणि आम्हाला दुसरं पण घ्यायचे. आणि चार वस्तू चेंज करायसाठी किती जण चालले? ऋषी, अमोल भाऊ, जयराम भाऊ, मी आणि अमोल.
एक एक वर्ष तू एक एकाच्या डोक्यावर देणार, मी गाडी चालवणार आहे.
हम्म
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये.
बरं झालं तुमचं प्रमोशन. अमोल भाऊ ब्लॉग करतात कळालं.
नमस्कार मित्रांनो, जय सह्याद्री. स्वागत आहे आपल्या फर्स्ट मिनी ब्लॉगमध्ये.
सामान चेंज करायला चाललो होतो, मध्येच आठवलं आपल्या गाडीवर आहे ना नाव टाकायचंय सह्याद्री. तर आता आलेलो आहे रेडियमच्या शॉपमध्ये आणि सर्वात आधी आम्हाला गाडीवर नाव टाकायचंय आपल्या स्कॉर्पियनवर. सगळ्याच गाड्यांवर टाकायचंय. स्कॉर्पियन आणलेली आहे म्हणून पहिले हिच्यावर टाकून घेऊ. आपल्या स्कॉर्पिओवर जोपर्यंत रेडियम टाकत होते ना तोपर्यंत मी आपल्या शॉपमध्ये येऊन बसलेले होते, कारण की तिथे ना खूप जास्त बोर झालं असतं मला त्यामुळे. आणि आता बघूयात आपण नाव कसं टाकलं. आणि हे दोघं बघा काय वाऱ्यावर हिंडू लागले नुसते इकडचे तिकडं, दुकानावर बसायचं नुसतं फिरताय.
नाव बा समोर रेडियम
समोर आहे, मागे पण आहे का?
बघ ना.
वाव वाव, समोरून लायनचं चिन्ह लावलेलं आहे. हे खूप सुंदर दिसतंय. आणि बॅक साईडला पण नाव टाकलेलं आहे. हे वाव, काय भारी दिसते ना आता गाडी, एकदम मस्त, खूप सुंदर दिसायला, खूप सुंदर दिसते ते. समोरच खूप छान दिसतंय, एक नंबर दिसायला.
आता गाडी कुठं नेली ना लगेच सगळे ओळखत जाईल की आली सह्याद्रीवाल्यांची गाडी आली.
मला जेवढं सामान एक्सचेंज करायचं होतं ना त्याच्या डबलने आम्ही परत खरेदी केलेली आहे. हे खर्च संपत का नाही काही कळत नाही बाबा. रोज घरासाठी काही ना काही काही ना काही लागतच आहे. आता परत एवढं मोठं सामान घेतलेलं आहे. मागे पण काय तर टाकलं ना आपण, ते ग्रिल टाकले टॉवेल वगैरे ठेवायसाठी.
बात बात काय म्हणतो ते, बात लिहिलं त्याच्यावर. हा, ते बात लिहिलं त्याच्यावर.
खूप सारं सामान. हे तर फक्त बाथरूमचंच सामान चालू आहे अजून. आता आले सर्व सामान घेऊन नवीन घरी आणि आपल्या नवीन घराचे आहे ना गादे सुद्धा आलेले आहे.
आणि हर्षद दाखवला का तू?
गादेचे काय या.
हर्षदचे कुठं नाही.
आणि हर्षद बघा पडला होता. काय झालं रे, काय सांगितलं?
काहीच नाही, आज रात्री फ्रॅक्चर करणार आहे.
आपल्या गादे सुद्धा आलेले आहे आणि याला आहे ना आता मेमरी फोम लागणार आहे.
माझी तुटली नाही घेऊन जा.
झोपून बघ ऋषी, पाठ दुखते की नाही दुखत सांग. हर्षद ना शाळेतून कुटाने करून आलेला आहे. कस काय रे, कस काय पडला पागल? काल मी ओरडले होते, बरोबर ओरडले होते की नाही? म्हणलं तू नीट नाही चालत. काय झालं हाताला?
कबड्डी खेळताना लागलं.
ए बाबा याचं काही खरं नाही. कबड्डी खेळत होता काय?
एका पोरानं काय केलं, एक दुसरं पोरग होतं, त्याला माझ्या अंगावर ढकललं.
हा
मग माझा हा मग मा मग मी पडलो, इथं पडलो, मग इथं लागलं.
मग तू पडलं. हाताला काय सांगितलं मग आता डॉक्टरने?
एक्सरे काढायचा, एक्सरे.
अय भो, आता आपल्या घराची वास्तू शांती, काही कुटाने करू नको.
नाही नाही.
ए काय करते, ब्लॉग चालू असले की एक तर बडबड करते, एक तर लाईट बंद करते, काही तर कुठं करतं म्हणजे करतं. फायनली आपले युट्यूबचे सर्व बटन इथे लागलेले, दोन गोल्डन प्ले बटन आहे आणि तीन सिल्वर प्ले बटन आहे. हर्षदच्या हाताला लागलंय ना म्हणून आम्ही हर्षदला पाणीपुरी खायला घेऊन आलेलो आहे. <laughs> येस.
माझ्या पण हाताला लागलंय आणि आरोहीच्या मेंदूला लागलंय.
हा
मी एवढा खुश का बरं माहिती का? मी आता ते तुम्हाला घरी जाऊन सांगाल, ते सिक्रेट आहे. लय आनंदाची बातमी आहे, एकदम गुड न्यूज आहे.
हा
लगे लवकरच ड्रीम्स कम्स ट्रू होणार आहे.
हा, मला समजली.
आता कळलं पण असेल काही जणांना, बट मी ते तरी पण घरी जाऊन निवांत तुम्हाला सांगतो. आता पाणीपुरी खाऊन घेतो. जी गुड न्यूज मी म्हणत होतो ना, त्या गुड न्यूजची पत्रिका माझ्या हातात आहे. तर काही ती पत्रिका कशाची माहिती का? आपल्या घरभरणीची, म्हणजे गृहप्रवेशाची. आपली वास्तुशांती आणि सत्यनारायण महापूजा जी आहे ना, ती सोळा डिसेंबरला आहे नेक्स्ट मंथ मध्ये. तुम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन आहे आणि हे इन्व्हिटेशन कार्ड आहे. इन्व्हिटेशन कार्ड आहे. आता हे इन्व्हिटेशन कार्ड आहे ना, आम्हाला सगळ्या नातेवाईकांना, मित्रांना, सगळ्यांना द्यायचंय आणि सगळ्यांना आपल्या घराच्या पूजेसाठी इन्व्हाइट करायचंय. दुपारी दोन वाजल्यापासून जे जेवण चालू होणार आहे, तर ते तुमच्या आगमनापर्यंत सगळ्या सबस्क्रायबरला पण माझी विनंती आहे, जे कोणी जवळपास राहत आहे त्यांनी नक्की या आणि महाप्रसादाचा लाभ घ्या. <laughs> आणि खूप भारी वाटतंय. हीच गुड न्यूज होती. आणि मेन म्हणजे आज आपल्या ना सगळ्या गाड्यांवरती ना सह्याद्री नाव पण टाकलंय, मस्तपैकी समोर सह्याद्रीचा लोगो टाकलाय आणि सरपंच खूप मान हलवत आहे. आणि सरपंचाला एक जागा खूप आवडती, जामनेर. तर आम्ही लवकरच जामनेरला पण जाणार आहे. तिकडचे सुद्धा जे नातेवाईक पाहुणे आहेत त्यांना सुद्धा कार्ड देणार आहे. भाऊ, तुम्हाला जामनेर लोकेशन काय आवडती? बिझनेस साठी ना?
हा, आपल्या शॉपचं उद्या पाहिलं ना आपल्याला.
येस, एक्झॅक्टली. तिथे ना आपण शॉपसाठी जागा बघतोय, म्हणून भाऊ किती दिवसांबद्दल ते जामनेर हा पॉईंट खूप बेस्ट आहे. तर लवकरच आपलं एक सह्याद्री जे आहे ते जामनेरमध्ये असणार आहे. प्लस आपली सिल्लोडची पण ओपनिंग असणार आहे नेक्स्ट मंथ मध्ये. आपल्या गृहप्रवेशाच्या पहिले बहुतेक आपली सिल्लोडची ओपनिंग झालेली राहील. तर सिल्लोडच्या ओपनिंगला सुद्धा आपण खूप जास्त मजा करणार आहे. सोनाली वहिनी सुद्धा येणार आहे ना भाऊ?
हो, येणार आहे.
सोनाली वहिनी सुद्धा आपल्या गृहप्रवेश सोहळ्याला येणार आहे आणि खूप जास्त मज्जा असणार आहे. हा, टाळ्या वाजवून घे लहान पोरांनी. आणि एक पेशंट आहे आमच्याकडे
अरे का
आजच पडले.
आज
कामाचे दिवस आले आणि धडपडलाय.
दोन एकच दिवस आहे तशी ती वाटते.
एकच दिवस आहे का, मग लगेच कामाला सुरू.
एक दिवस पट्टी का नंतर?
नंतर शाळेला सुरुवात.
<laughs> काय सर, आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात.
नाही, ट्युशनला सुरुवात.
I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same.